राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. हल्ली सर्वजण डिजिटल पेमेंटचा वापर करतात. डिजिटल पेमेंटमध्ये यू पी आयचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. त्यामुळे यू पी आयचे करोडो युजर्स आहेत आणि या युजर्सची सुरक्षा टिकून राहावी यासाठी यू पी आय नेहमीच त्यांच्या नियमात बदल करत असते. आता देखील यू पी आयनं त्यांच्या युजर्सच्या सुरक्षेसाठी एक मोठा निर्णय घेतलाय आणि नवीन नियम जारी केले आहेत. त्याचा हा न्यूज एटीनचा स्पेशल रिपोर्ट. एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून यू पी आयचे नवीन नियम लागू होत आहेत. या नवीन नियमांचा गुगल पे, फोनपे आणि पेटीएम सारख्या पेमेंट ॲप्सच्या युजर्सवर परिणाम होणार आहे. वास्तविक नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं म्हटलं आहे की ते यू पी आयशी जोडलेले ते मोबाईल नंबर बँक अकाउंटमधून काढून टाकतील, जे बऱ्याच काळापासून बंद आहेत. याचा अर्थ असा की जर तुमचे बँक अकाउंट एखाद्या निष्क्रिय क्रमांकाशी जोडलेले असेल तर ते हटवले जाईल. त्यानंतर निष्क्रिय क्रमांकाद्वारे यू पी आय व्यवहार शक्य होणार नाही. त्यामुळे तुम्ही देखील यापैकी एक असाल तर या नियमाचा तुमच्यावर देखील परिणाम होऊ शकतो. गेल्या काही काळापासून देशात सायबर गुन्ह्यांचं प्रमाण झपाट्यानं वाढत आहे. स्कॅम मोबाईल नंबरद्वारे लोकांची फसवणूक केली जाते आणि त्यांच्या बँक अकाउंटमधून पैसे काढले जात आहेत. याच सर्व गोष्टींचा विचार करता आता नवीन नियम लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. एन पी सी आयनं एक नवीन नियम लागू करण्याचा निर्णय घेतलाय. एन पी सी आयचं म्हणणं आहे की निष्क्रिय क्रमांकामुळे यू पी आय आणि बँक प्रणालीमध्ये तांत्रिक बिघाड होतो. टेलिकॉम ऑपरेटर इतर वापरकर्त्यांना निष्क्रिय नंबर देतात, ज्यामुळे फसवणुकीचा धोका वाढतो. यामुळे आता असे मोबाईल नंबर बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यासोबतच एन पी सी आयनं बँका आणि यू पी आय ॲप्सना दर आठवड्याला निष्क्रिय मोबाईल नंबरच्या नोंदी सुधारण्यास सांगितलंय. या निर्णयाचा सर्वात जास्त परिणाम या युजर्सवर होईल, ज्यांनी नवीन मोबाईल नंबर घेतला आहे परंतु त्यांचे बँक खाते अजूनही जुन्या नंबरशी जोडलेले आहे. याशिवाय जे युजर्स त्यांच्या निष्क्रिय मोबाईल नंबरसह यू पी आय वापरत आहेत त्यांना देखील या निर्णयामुळे अडचणींचा सामना करावा लागेल. जर तुमचे बँक खाते जुन्या नंबरशी किंवा आता सक्रिय नसलेल्या नंबरशी जोडले गेलेले असेल तर तुमचा नंबर बँक खात्याशी अपडेट करा. तसेच तुमच्या टेलिकॉम सेवा प्रदात्याशी संपर्क करून निष्क्रिय नंबर सक्रिय केला जाऊ शकतो. एकदा तुमचा नंबर सक्रिय झाला की तुम्ही एक एप्रिल नंतरही पूर्वीप्रमाणेच यू पी आय सेवा वापरू शकाल. अन्यथा तुमच्या मोबाईल नंबरवरील सर्व्हिस बंद केली जाईल आणि एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर तुम्हाला यू पी आय सेवा वापरण्यात अडचणी निर्माण होऊ शकतात. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.